गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार. काल दिवसभर आराम करून म्हणलं आज जरा लवकर सुरुवात करतो लोकल मारायला. रिझर्वेशन ट्रिप काय आली नव्हती. दोन ट्रिपा मारले की लगेच आपल्याला पवईची एक ट्रिप आलेली आहे. तर आता चालू आहे कस्टमरला पिकअप करायला. आजचा सुद्धा दिवस 3-4 हजाराकडे जातोय म्हणायचं. एक नंबर कार्यक्रम आहे. चला जाऊया कस्टमरला पिकअप करायला. एवढा CNG होता पण मोकळा दिसला पंप, म्हणलं चला भरून घेतो, म्हणजे परत प्रॉब्लेम नको. ट्रॅफिक जरी ट्रॅफिक लागणार नाही, पण चला भरून घेतो, चांगली गोष्ट आहे. कस्टमरला पिकअप करायला आलोय आता, 10 मिनिटात येते कस्टमर. फोन पण जर लावला होता कस्टमरला, कस्टमर म्हणले 10 मिनिट रुको भैया, आ रहा हूँ, आ रहा हूँ. दुसऱ्या टोल नाक्यावर चहा प्यायला थांबलो. झोप लागत होती थोडी थोडी, म्हणलं खदानीत जाण्याची जास्त शक्यता आहे, थोडा चहा पितो. बरं आहे, कस्टमर झोपले गाडीत, एकदम चांगलं कस्टमर आहे, काही अडचण नाही, काहीच नाही म्हटलं. एकदम मस्त कार्यक्रम आहे. मस्तपैकी पवईमध्ये ड्रॉप केले. आता 1993 रुपये बिल बनवलं आहे उबरनी. आणि 8:30 वाजून 20 मिनटं झाले, तर म्हणजे ट्रॅफिक कुठंच नाही लागलं, बरं झालं. आता नाश्ता करतो मस्तपैकी आणि जेवण करतो. म्हणजे कसं आहे, आत्ताच लगेच रिटर्न झालं तर मग बरं आहे, नाहीतर मग आज मंगळवार आहे, गुतलं तर लय वाढू गुततं. पण लवकर भेटले तर चांगली गोष्ट आहे. लवकर आलोय म्हणल्या भेटन बरं का लवकर. मस्तपैकी नाश्ता केला, आता जाऊया CNG भरायला. जवळच आहे इथून अर्धा किलोमीटरवरती. घेतो भरून आणि मग आराम करतो. पडन तवा पडन ट्रिप. CNG भरायला आलोय. आता दोन गाड्या आहेत पुढं, थोडेच नंबर आहेत. एकदम ओके कार्यक्रम आहे. आणि बराच CNG राहिला आहे शिल्लक, ट्रॅफिक वगैरे अजिबात लागलं नाही. अशा पद्धतीने आपल्याला अर्ध्या तासाच्या आत रिटर्न ट्रिप भेटलेली आहे. विमाननगरची सिडान इंटरसिटी भेटली 2100 रुपयाची, चांगली गोष्ट आहे. चला, नाहीतर म्हटलं मंगळवारी आज लय वाढूळ खूप, इथंच थांबावं लागेल, पण बरं झालं लगेच भेटली. एकदम छानपैकी विमाननगरला ड्रॉप झालेला आहे. कस्टमर पण एकदम चांगलं होतं. पेमेंट ऑनलाईनच होतं कस्टमरचं. 320 रुपये टोल झाला होता, त्याच्या जागी कस्टमरने डायरेक्ट 400 रुपये देऊन टाकले. म्हणलं एकदम ओके कार्यक्रम आहे, काहीच अडचण नाही. आणि आता मस्तपैकी 1 वाजल्यात. आता लोकल मारलं तर अजून 1000 1,500 होत्या, पण नको, इतके हवा हव केल्यावर गाडी खड्ड्यात जाण्याची जास्त शक्यता आहे. 2:30 वाजता जागा झालोय, आता जाऊन झोपलेलं बरं आहे. जेवण करून झोपतो. हा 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 हा, किती मस्त दिसतोय आकडा आकडा. आता दाजींना फोन लावतो.
हॅलो.
हा.
किती झाले?
आमचे रेंटला आहे हो सर.
पण तरी बी आकडा तर सांगा सांगा की.
चालू आहे अजून 3 वाजता पण.
मग किती होते आणि?
1500 होते.
सकाळ धरून होय?
हा.
आमचे झाले 4000. आता काय करू, रूमवर जाऊ का अजून हाणू?
दारू बोला काय?
हा, जास्त मारल्या तुम्हाला हे व्हायचं नाही, सहन नाही व्हायचं.
हा.
हा, अजून एखादी पडू शकते समजा, इथं विमाननगर मध्येच आहे मी, 5-10 मिनिटं थांबल्यावर पडन रिटर्न परत मुंबई एखादी.
कसं काय?
मग विमाननगर आहे राव, विमाननगर म्हणजे साधा एरिया आहे का काय?
आउटस्टेशन लय परवडते काय? मला बघावं लागेल काय.
लय परवडतंय म्हण, ठेवायला जागा नाही मला पैसे.
किलोमीटर किती झाले?
आयला किलोमीटर झाले, थांबा एक मिनिट बघतो. 367 किलोमीटर झालेत.
367.
हा.
कर बरं हिशोब.
हिशोबला मी एवढा हुशार असतो इंजिनियर नसतो का झालो.
367 गुणिले कर ना.
11-12 पडले असते किलोमीटर, तेवढंच पडत, जास्त नाही पडत. हा, मला गडी म्हणते ते तुमचं 70,000 होणार होतं, त्याचं काय झालं?
मग 2000 रुपये रोज मला तरी 70 होतील.
अहो तुम्ही नफा म्हणला तो नफा 70,000.
मग नफाच ना.
आणि तुम्हाला होईल का आता संध्याकाळपर्यंत 2000?
हा.
नफा नफा.
अरे अजून 1,500 होईल तीनच्या पुढं.
बर चालतंय, झालेच पुढे मला फोन करा मग.
काल किती झाला माहिती का?
किती?
3800 झाला.
अयो, पण काल दिवाळीमुळं. काल माझे 6000 झाले, ते कुणाला सांगता मग?
हा.
हा.
हा, तसं.
<laughs> मग 6000 काल झाले, मग मी म्हणायचं का रोजच झाले.
तुझं आणि माझं किलोमीटर सारखंच पडतंय की.
अहो पण पैसे तर नाहीत ना सारखे होत.
तर ते तसा हिशोब नसतो करायचा पाण्या.
मग कसा करायचा? पैसे येण्याची मतलब आहे, किलोमीटर किती का व्हायना, राईट भरून भरून निघतो.
हा, बरोबर आहे, बरोबर.
हा.
बरोबर आहे तुझं.
अहो हायवेला गाडी चालू आहे, काय वाटत नाही. लोकल मध्ये क्लच प्लेट जाते ते राडा. माझं फार कंबर दुखायला लागलं का लोकल मध्ये गाडी चालू चालू. हायवेला म्हणजे कसं फील येतं.
हा ना.
मग 320 रुपये टोलचे झाले, कस्टमरने डायरेक्ट 400 दिले. म्हणले लय मस्त गाडी चालवली. इकडं सस्पेन्शन गेले माझ्या गाडीचं, तरी बी म्हणले लय मस्त चालवली.
हा का?
मग
त्यांना काय माहिती तुला टेन्शन कसलं.
<laughs> गाडी चालवावं लागेल त्या पद्धतीने. कस्टमर उतरलाय, गाडी सुद्धा म्हणली माझी ड्रायव्हर डोक्या फिक्या पडला का काय? हा? <laughs> आमच्या गाडी चालवायच्या पद्धतच बदलते डायरेक्ट.
हो.
बरं ठेवू का, जेवण करतो आणि मग करतो फोन तुम्हाला.
बरं बरं.
हे आहेत आमचे दाजे, 8 दिवस झालं त्यांनी गाडी घेतलेली आणि त्यांना वाटलं लय मस्त धंदा आहे काय नो, लय रोज माझे 4000 5000 रोज बघायचे, रोज गडी पळतोय मुंबईला, लयच नफा होतोय काय नो. आता त्यांचा काय म्हणजे होतोय धंदा, पण लय पळत आहेत ते माझ्यापेक्षा. मी जर तेवढं पळत तर मी तर 7-8 हजारचा आणीन दिवसात, पण <laughs> मी नाही एवढा पळत. आता जर संध्याकाळपर्यंत गेले तर माझे सुद्धा 5-6 हजार होते, पण नको एवढं पळायला. आधी 40 किलो वजन आहे, ते गाडीचा सीट बेल्टचा रिमाइंडर सुद्धा बंद व्हायना माझ्या वजनाने, गाडीला सुद्धा ओळखू येणार सीटवर कोण बसले का नाही.